पुंडलिक वरदा हरी.
वारकरी संप्रदायासाठी टाळ्या वाजवा. मी आलोय तसं बघतोय, आदरवड ग्रामस्थ टाळ्यांच्या बाबतीत फार कंजूस आहे. जेव्हा एखादा वक्ता बोलतो आणि तो एखादा शब्द बोलत असतो, एखादं वाक्य बोलतो, त्याला त्यावर ज्या टाळ्या मिळतात ना, ती खरी त्याची बिदागी असते. संत तुकाराम महाराजांचे वारकरी जेव्हा धारकरी झाले ना, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं राहिलं. त्या मावळ प्रांतामध्ये पायकाच्या अभंगांमधून स्वामीनिष्ठा घराघरात रुजवली आणि ह्याच वारकऱ्यांनी अंगा खांद्यावर तो शिवरायांचा विचार घराघरात पोचवला. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली सैनिक भरती झाली, महाराज मावळमधले सगळ्यात जास्त सैनिक होते. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे संत तुकाराम महाराजांच्या वारकऱ्यांच्या खांद्यावर होतं. मी तालुक्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जातोय, गावागावात जातोय, माझ्या मायबाप शेतकऱ्याशी संवाद साधतोय. माझा शेतकरी संकटात आहे. या शेतकऱ्याला आता मुलांना आमच्या मुलीसुद्धा मिळत नाही. भयान परिस्थिती आहे, भयान. प्रत्येक मुलीला डॉक्टर, इंजिनियर, नोकरी करणारा पाहिजे आणि नोकरी करणारा नुसता चालत नाही, त्याला पाच एकर जमीनही पाहिजे आणि मुलीने जमीनही करायची नाही. ही भयान परिस्थिती का आली? मग माझ्या ह्या शेतकरी बांधवाला याच्याही घरावर सिमेंटचा स्लॅब पडला पाहिजे, याचीही मुलं कॉन्व्हेंटला शिकली पाहिजे. पण काय होतंय, ही मरमर का करावी लागते? कारण इथं महाराज तंबाखूची पुडी बनवणारा उद्योजक सुद्धा छाती ठोकून सांगतो, यावर्षी मी किती उत्पन्न कमवेल, पण माझा शेतकरी का नाही? कमवायचं आम्ही, पिकवायचं आम्ही आणि आमची किंमत ठरवायची या सरकारनं. किती एम एस पी आहे? हजार साठ रुपये. किती? शंभर किलोला. दहा वर्षापूर्वी किती भाव होता आपल्याकडं? अठराशे रुपये. आता किती भाव आहे? अठराशे रुपये. दहा वर्षापूर्वी मजुरी काय होती? दोनशे रुपये. आता झाली चारशे पाचशे रुपये. दहा वर्षापूर्वी खताची गोण किती रुपयाला होती? पाचशे रुपये. आता किती झाली? अठराशे रुपये. मग मला खेदानी म्हणावं लागतं, या पुढाऱ्यांचं आणि या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का?
माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या धानाला भाव का नाही? राबायचं आम्ही. अरे एकदा चिखलात येऊन बघा, अरे मजूर मिळत नाही. हे माझंच शेतकरी महाराज, दोघंच नवरा बायको एक एकर आठ दिवस दहा दिवस सोंगतात, सोंगू काढी त्या झोडी त्या धान तयार करत्या आणि मग कमी भावानी या व्यापाऱ्यांच्या माड्यावर नेऊन घातलं का तो घरी येऊन सांगतो, अगं कुठं मजुराला पैसे दिले? अरे बाबा, पण तू राबला ना दहा दिवस, तुझी मजुरी कुठे? माझ्या या शेतकऱ्याच्या बांधावरची झाडही गद्दार झाली आणि त्यानेही या शेतकऱ्याला आत्महत्या करायला एक फांदी राखून ठेवली. आणि जेव्हा त्या फांदीला माझ्या शेतकऱ्याचं प्रेत लटकत असतं तेव्हा रडण्यासाठी बुजगावण्याशिवाय तिथं कोणीच नसतं. भयान अवस्था आहे, भयान. आज एकाने म्हणे मस्ती केली, माणसानेच माणुसकी सस्ती केली. सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यानो, बुजगावनेच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. काय झालंय, आपण आपल्या शेतामध्ये बुजगावणं का उभं करतो? पाखरांनी पळून जावं म्हणून. पण त्या बुजगावण्यानं जर पाखरांशी दोस्ती केली काय होईल? आपल्याला धान शिल्लक राहील का? तसं ज्यांना आम्ही निवडून तिथं पाठवतो ना महाराज, तेच या व्यापाऱ्यांचे दोस्त झाले. आपण शेती करतो, ही तंबाखूची पुडी बनवणारी कंपनी आहे ना, ती तिची किंमत कशी ठरवती? उद्योजक त्याच्या वस्तूची किंमत कशी ठरवतो? त्याला लागणारा कच्चा माल हे बनवताना त्याला हे बनवताना टेकिंग चार्जेस, नंतर वाहतूक चार्जेस, नंतर जाहिरात फी, नंतर डिस्ट्रीब्युटरचा नफा, परत त्याचा नफा, आणि मग तो त्याची ठरतो कि किंमत. तंबाखूची पुडी दहा वर्षापूर्वी किती रुपयाला होती? चार रुपयाला. आता कितीला आहे? दहा रुपयाला. तेव्हा किती होती? वीस ग्रॅम. आता आहे बारा ग्रॅम. पुडी अर्धी झाली, किंमत डबल झाली. अरे तंबाखू नाही खाल्ली तर मरताय का लोक? हां, त्याची किंमत डाम डबल. आणि जे अन्न नाही मिळालं खायला तर जीवाना मरतील, त्याची किंमत नाही. परंतु या सरकारला शेतकऱ्याला मोठं होऊच द्यायचं नाहीये. आमच्या धानाची किंमत आम्हीच ठरवणार. पण हे घडेल केव्हा? आपण संघटित झाल्यावर. मध्ये काय होतं माहितीये का? परराज्यातून तांदूळ येतं अठरा एकोणीस रुपये किलोनी, आणि आपलं तांदूळ त्याच्यात मिक्स करून देशभर आपल्या नावाने विकलं जातं. माझा विरोध महाराज एकाच गोष्टीला आहे की तुम्ही परराज्यातलं जे तांदूळ आहे ना ते आणा, पॉलिसी करा, पण परत परराज्याच्या बॅगमध्ये भरा आणि देशभर विका. परंतु इगतपुरी घोटीच्या माझ्या बॅगमध्ये भरून विकलं म्हणजे आमचं नाव खराब होतं. अरे आपल्या पूर्वजांनी नाव कमावलं, उत्कृष्ट तांदळाचे उत्पादक, आणि ते नाव हे व्यापारी खराब करते आहे.
म्हणून माझी मायबाप शेतकऱ्या तुम्हाला विनंती आहे, तुमच्यातले दहा मुलं एकत्र या, त्यातून एक आपण कोर कमिटीवर घेऊ, संघटन करू.